Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
त्यांचा सर्वंट आहे, तो त्यांच्यावर दादागिरी करून जागा हडप करायला बघतोय, तर त्याच्यावर लवकरात लवकर तुम्ही कारवाई करावी.
बरोबर.
नेरळमध्ये वृद्ध हिंदू महिलेची जागा हडप करण्याचा प्रयत्न. नेरळमध्ये वृद्ध हिंदू महिलेची जागा हडप करण्याचा प्रयत्न होत असताना हिंदुत्वाच्या टिमक्या वाजवणारे मात्र मूग गिळून गप्प बसल्याचे चित्र सध्या नेरळमध्ये आहे. श्रीमती दीपाली गंद्रे यांच्या मालकीच्या जागेत बरकत बाजी या मुस्लिम इस्माने अतिक्रमण केल्याने बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्यांना प्रशासनाकडून अभय मिळत असल्याचा धक्कादायक प्रकार नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील मौजे धामोते कोल्हारे ग्रामपंचायत येथे घडला आहे. सर्वे नंबर 50 हिस्सा नंबर 1 मधील जागेवर एका इस्माने अनधिकृतपणे बांधकाम सुरू केले असून संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार करूनही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. सदर जागेचे मालक श्रीमती दीपाली दिलीप गंद्रे, वय वर्ष 67 आणि सदर मिळकत भाडेतत्वावर घेतलेल्या लैला युसुफ काझी, वय वर्ष 63 यांनी नेरळ पोलीस ठाणे, कोल्हारे ग्रामपंचायत तसेच कर्जत तहसील कार्यालय येथे तक्रार दाखल केली आहे. मात्र त्यांना दमदाटी करण्यात येत असून बिनधास्तपणे बांधकाम सुरूच आहे. या महिलेने अतिक्रमणाविरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या विरुद्ध दादागिरी करण्यात आल्याची तक्रार माहिती समोर आली आहे. गंद्रे यांच्या मालकीच्या या जागेत गेले 25-30 वर्षापासून गॅरेज सुरू आहे. मात्र याच गॅरेजमध्ये काम करणाऱ्या इस्माला कामावरून काढल्यानंतर त्याने जाणीवपूर्वक दुकानासमोर अनधिकृत बांधकाम सुरू केले. त्यामुळे गॅरेजमध्ये येण्याचा मार्ग अडवला गेला असून तेथे काम करणाऱ्या लोकांच्या रोजगारावर गदा येत आहे. संबंधित अतिक्रमण करणारे बरकत बाजी, राहणार नेरळ, यांनी राजकीय लोकांची नावे घेत धमक्या दिल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे. 9 फेब्रुवारी 2025 रोजी श्रीमती दीपाली गंद्रे यांची याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात अर्ज दिला असून त्यांना जीवे मारण्याची असल्याचे नमूद केले आहे. पीडित महिलांनी अनेक ठिकाणी तक्रार दिली असताना अद्याप पोलीस आणि ग्रामपंचायत प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे प्रशासन अतिक्रमण करणाऱ्यांना अभय देत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अत्याचार व धमक्यांमुळे या वृद्ध अबला महिलांनी आपली जागा विकावी असा दबाव कोणीतरी आणत आहे का, अशी ही शक्यता वर्तवली जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या घटनांनी गंभीर वळण घेतले होते. त्यामुळे वेळीच हस्तक्षेप न केल्यास महाराष्ट्रभर असे अतिक्रमण व धमक्याचे प्रकार वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दरम्यान पोलीस प्रशासन तसेच ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून बेकायदेशीर बांधकाम थांबवावे आणि संबंधित दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी पीडित महिलांनी केली आहे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे न्याय मिळवण्यासाठी सामान्य नागरिकांना मोठा संघर्ष करावा लागत आहे.
हे घटनेतून स्पष्ट होते. याबाबत कोल्हारे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधिताला नोटीस देणार असल्याचे सांगितले. तर संबंधित पोलीस अधिकारी यांनी उडवाउडवीची उत्तरे देत एक प्रकारे दमदाटी करणाऱ्या इसमास पाठिंबाच असल्याचे दर्शवल्याने सदर अबला महिलांना न्याय मिळेल का याबाबत शंका उपस्थित होत आहे.
ही धामोत्या गावातली नेरळ हद्दीतली माझी 51ची सर्वे नंबर 51 आहे. तिथे माझी स्वतःची जागा असताना तिथे अतिक्रमण केलेलं आहे एकानी. त्याच्यात त्यांनी बांधकाम पण केलेलं आहे. पण आम्ही सगळीकडे हे करूनसुद्धा त्यांनी आमच्यावर फिर्याद हे केलेलं नाही आहे काही, आणि ॲक्शन काहीतरी घ्यायला पाहिजे ती घेतलेली नाही आहे त्यांनी. मग आम्ही आत्ता पोलीस स्टेशन आम्ही शुक्रवारी गेलो होतो, त्याच्या आधी एक अर्ज दिला होता
पोलीस स्टेशनला कधी अर्ज दिला?
9.
9 तारखेला, आणि आता परवाच्या शुक्रवारी पण जाऊन आलो. त्यांनी आमचा जबाब पण लिहून घेतला आहे, पण तरी पण त्यांनी अजून काही इथे येऊन बघितलं नाही आहे किंवा काही नाही आहे असं. आणि आता 2 दिवस बंद असलं काम तरी तो 2 दिवसांनी करू शकतो काम. आज जवळजवळ बरीच वर्ष झाली आमचाच आहे इथून सगळं. हां, फक्त यांना आम्ही वापरायला दिलेली आहे 33 वर्षाच्या कराराने काजी शेठ म्हणून, पण ते पण आता वारलेत. त्याच्यामुळे हा जो त्यांचा सर्वंट आहे तो त्यांच्यावर दादागिरी करून जागा हडप करायला बघतोय. तर त्याच्यावर लवकरात लवकर तुम्ही कारवाई करावी.
बरोबर होता त्याचा याचा. मग त्यांनी काय केलं का, ते आमच्या इकडं नोकर होतं, त्यांनी ते हे वारले यांच्यानंतर हे काम सुरू केलं आहे बरकतबाजीने. आम्ही पोलीस ठाण्यात गेले, तिथं सांगितलं का असं नको हे केलं आहे याचा तुम्ही काम बंद करा. 3 वेळा गेले, 3 वेळा अजूनपर्यंत पोलीस काही आली नाही. तर आम्ही काय पुरं करायचं?
आम्हाला न्याय न्याय
आम्हाला न्याय हवा.
आणि दोघी बायका अशा आहेत की आमचे नवरे नाही आहेत.
नाही आहे दोघी बाईंचा, रुपाली मॅडमचा बी माझे बी नवरे नाही.
कुठे कुठे अर्ज दिले तुम्ही?
ते हां.
तहसीलदार, तलाठी, तहसीलदारला दिले, तलाठीला दिलं आहे, वकिला थ्रू मी सगळं हे केलेलं आहे आणि याला ग्रामपंचायतीत दिलं आहे. पण ग्रामपंचायतीवाल्यांनी पण इथे फिरकून पण बघितलं नाही आहे.